सध्या आता गृहमंत्री पद कुणाला मिळणार या संदर्भात उत्सुकता वाढलेली आहे, कारण दावेदारी शिवसेनेकडून केली जाते. पोलिसांची सलाम मिळवण्यासाठी शिंदेंना गृहमंत्री पदाची आस असल्याचं राऊतांनी म्हटलं आहे. Sanjay Raut यांनी हा हल्लाबोल केला. गृहमंत्री पदामुळे राज्याचं घोडं अडलं असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय.
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे.
उपमुख्यमंत्र्याकडे गृहमंत्रीपद हे असतं हे संकेत आहेत, म्हणून ग-, गृहमंत्रीपद हे आमच्याकडे असणं हे ते तेवढं सोयीचं आणि भाजप, Shiv Sena, राष्ट्रवादी ह्या महायुतीला सुद्धा चांगलं असेल हे सम ह्या दृष्टिकोनातून ते आम्ही मागितलेलं आहे. याचा निर्णय ह्या तिन्ही नेत्यांनी आज घ्यायचा आहे.